अरुण दोनगहू, राहणार वेताळनगर, चिंचवडगाव. अ, तर माझ्यामार्फत इथे अ, एक छोटासा उपक्रम राबवला जात आहे, ज्याच्यामध्ये शासकीय प डॉक्युमेंट असेल, कागदपत्र असेल, जे इतर डॉक्युमेंट काढण्यासाठी ज्यासाठी अ, खर्च लागत आहे, तर ते आम्ही विनामोबदला आम्ही अ, इथे येथील रहिवाशांना आम्ही अ, देण्यात येत आहेत. तरी या हा उपक्रम अ, सगळ्यांनी पाहावा आणि याची काहीतरी दक्षता घ्यावी आणि अशा प्रकारचे कार्यक्रम अ, बाकी राज्यातही बाकी ठिकाणी पण घेण्यात यावे असे मी आवाहन करतो.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या शासकीय योजनांच्या संदर्भामध्ये शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या पिंपरी चिंचवड शहराचे नवनियुक्त कार्याध्यक्ष सचिन दुनगो यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली वेताळनगर या ठिकाणी कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकांच्या उपयुक्त असलेली जी माहिती, शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिकपणे जे काम या ठिकाणी सचिन दुनगो यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे, याचा शिवशाही व्यापारी संघटनेला फार मोठा असा अभिमान आहे. या योजनेचा लाभ येथील सर्व रहिवाशांनी या ठिकाणी घ्या घेण्यात यावा अशा प्रकारची मी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि सचिन दुनगोवांना त्यांच्या पुढील राजकीय सामाजिक कार्यासाठी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांच्या माध्यमातून अशाच प्रकारच्या शासकीय योजना, महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या योजना त्या जनतेपर्यंत या ठिकाणी जाऊ अशा प्रकारच्या सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा या या कॅम्पला मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.